नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक्स या चॅनलवर. तर आपल्यासोबत आज पुण्यातलेच सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट केलेला आहे. तर आज आपण त्यांच्याकडूनच त्यांच्यासोबत घडलेल्या गोष्टी ऐकून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव धनंजय साळुंके, मी राहायला कर्वे रोडलाच आहे पुण्यात. तर मी आज तुम्हाला माझ्या आयुष्यात आलेला एकदम थरारक अनुभव आज मी एक तुम्हाला सांगणार आहे. मी मिस्ट्री टॉक्सवर आपल्या इंस्टाग्राम परत यूट्यूब या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ, आपले इंस्टाग्रामला रील्स पण बघितले. त्यामुळं मला वाटलं की माझ्या आयुष्यात घडलेला एक थरारक अनुभव मिस्ट्री टॉक्सच्या माध्यमातून श्रोत्यांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून भविष्यात अशा ठिकाणी जेव्हा लोक जातील तर त्यांचं नुकसान होण्यापासून एक टळेल, ते वाचू शकतील लोक, सावध होतील.
किंवा सावध होतील.
हा एक माझा उद्देश आहे यामागचा.
बरं, तर काय झालं होतं धनंजय तुझ्या बरोबर?
तर एक एप्रिलचा साधारणतः महिना होता आणि एप्रिलमध्ये एक दोन हजार पंधरा आणि एप्रिलमध्ये अक्कलकोट स्वामी महाराजांची पुण्यतिथी होती.
हम्म. कुठल्या सालातली गोष्ट आहे? बर बर.
तर आम्ही सगळा आमचा म्युझिक ग्रुप होता अक्कलकोटला गेलतो आणि अक्कलकोटला आमचा संध्याकाळी कार्यक्रम होता.
हम्म. बर. हम्म.
संध्याकाळी कार्यक्रम केला, महाराजांचा महाप्रसाद वगैरे घेतला आणि साधारणतः एक आम्ही साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान अक्कलकोटून निघालो निघालो आणि आम्ही छान सगळे गाडीत एक सगळे संगीत म्युझिकवाले लोक, त्यामुळे आम्ही छान सगळे गाणे ऐकत, छान गप्पा गोष्टी करत, एक छान छान अनुभव शेअर करत येत होतो.
हम्म. हम्म.
आमचा प्रवास चालू होता गाडीतून गाडीतून प्रवास चालू होत होत आम्ही टेंभुर्णी नाक्यापर्यंत पोहोचलो, जे इंदापूरच्या पुढे टेंभुर्णी.
हम्म. हो.
आणि टेंभुर्णीच्या टोल नाक्याच्या इथं पोहोचलो तर एक आम्हाला टपरी दिसली चहाची.
बर. हम्म.
तर आमच्या सगळे म्हणलं की आपण एक आता घरी जाऊन आम्हाला असाही आराम करायचा होता, त्यामुळे म्हणलं आता आहे वेळ तर आपण चहा वगैरे मस्त पिऊ आणि निवांत घरी जाऊ आम्ही.
हम्म.
त्यामुळे चहाच्या टपरीवर आमचा सगळा ग्रुप,
जातानाच, पुण्यावरनं जाताना.
म्हणजे नाही अक्कलकोटहून पुण्याला येताना, हा पुण्याला येताना.
हम्म. बर. हम्म.
आणि मग आम्ही चहाच्या टपरीजवळ थांबलो, छान गप्पा मारल्या, आम्ही चहा पित होतो. त्यातला माझा एक सहकलाकार मित्र होता, तर त्याला टॉयलेटला लागली.
हम्म.
तर तो म्हणला, भाई मी आलो जाऊन टॉयलेटला, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा.
बरं, ही किती वाजताची गोष्ट आहे?
तरी एक त्याला तिथं एक दीड पावणे दोन रात्रीचे झाले असतील, दीड पावणे दोन झाले होते.
रात्रीचीच. हम्म.
आणि मग तो टॉयलेटला गेला, आम्ही छान सगळे गप्पा मारत होते आणि पंधरा मिनिटं झाले तरी तो आलाच नाही रे.
हम्म.
आणि पंधरा मिनिटं झाले नाही, आला नाही, म्हणून मग आम्हाला जरा प्रश्न पडला की गेला कुठं, काय गायब झाला का काय, पंधरा मिनिटं हा का काय झालं काय.
हम्म. हम्म. का काय झालं अंधार? फोन घेऊन बिन गेलं का?
म्हणून मी माझा एक मित्र होता, आम्ही निघालो.
हम्म.
तर वाटेत नेमकं त्या दुसऱ्या मित्राला पण माझा फोन आला, त्यामुळे तो रिटर्न मागं फिरला आणि मी चालत चालत त्या ऊसाच्या शेताच्या दिशेने चालत जायला लागलो.
हम्म.
चालत राहिलो चालत राहिलो, मी इतका आत गेलो मला कळलंच नाही की मी कितपत आत गेलो. आणि गेलो गेलो आणि त्यावेळेस ते असं सगळं ते ऊसाचं पाणी, ते चिखल, त्या सगळ्या त्या गवताचा आवाज, चाक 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 चाक, आणि वरती असा आभाळ, निरभ्र आभाळ होतं आणि चंद्र असं एकदम मोकळा आभाळ आणि एकदम आत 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 एकदम काळोख, फक्त चंद्राचा प्रकाश दिसत होता.
हो. आवाज. हम्म. काळोख एकदम आहे. हम्म.
आणि आत गेलो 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 आणि बरंच आत गेल्यानंतर मला पूर्वी बघ गावाची तसे मोठे मोठे पार असायचे, एक पिंपळाचं झाड आणि एक भल्ला मोठा पार होता.
हो, मोठे मोठे प- हम्म.
तर पाराची इथं गेलो गेलो आणि मग आत गेलो गेलो ते पार दिसला. म्हणलं अरे मित्र कुठे? मग मी माझ्या फोनची टॉर्च ऑन केली आणि मी तिथं मित्राला शोधायला लागलो.
हम्म. हम्म.
आणि मित्राला शोधायला लागलो की बाबा, कारण सगळे आजूबाजूला ऊसाची शेतं वगैरे, सगळे चिखल, हाईट आणि ऊसाला हाईट जास्त असती आणि सगळं असं बरी होतं, म्हणजे असं जंगल टाईप गजबजल्यावानी होतं.
हा, आणि ते ऊसाची हाईट वगैरे असते. हम्म. गजबजल्यावाने.
आणि तो मोठा पार आणि ते पिंपळाचं भलं मोठं झाड. तर मी तिथं जवळजवळ पंधरा वीस मिनिटं, गावातली लाईट वगैरे काही काहीच नव्हतं, फक्त चंद्राचा प्रकाश, तो पार, आजूबाजूला ऊसाचं शेत आणि ते सगळं रान.
म्हणजे तिथं काय गावातली लाईट वगैरे? हम्म.
आणि तिथं साधं कुत्रंही नाही, किडे नाही, काय काहीच नाही.
हम्म.
म्हणजे इथं तिथं इतकी शांतता होती की एक तर उन्हाळ्याचा दिवस होता, उन्हाळ्यात गरमी झाली पाहिजे, पण तिथं अख्खं सगळं गार पडलेलं आणि साधा वाऱ्याचा आवाजही येत नव्हता.
हम्म.
म्हणजे अक्षरशः माझ्या अजून अंगावर ते आठवलं तरी काटा येतो.
हम्म. काटा येतो.
आणि मी ते टॉर्च लाईट, आता टॉर्च लाईट काय एवढी मोठी नसते रे, त्यामुळे मी आपलं छोट्या छोट्या जागा, इथं दिसतोय का बाबा, तिथं दिसतोय का, मोबाईल, त्यामुळे छोट्या असल्यामुळे मी इकडं तिकडं अशा छोट्या छोट्या जागी मी आपला शोधत होतो.
हा, आता मोबाईलचा टॉर्च किती मोठा असू शकतो. हम्म.
आणि या सगळ्या गोष्टी करत करत अर्धा तास माझा त्यातच गेला. आणि ते शोधत असताना एक माझ्या मागून कोणतरी एंट्री केली, माझ्या मागून, असं मला जाणवलं.
हम्म. म्हणजे अं, असे एकदम फास्ट मध्ये.
हा, फास्टमध्ये एकदम मागं माझ्या कोणतरी आलंय हे मला जाणवलं. मी पण माझं सगळं लक्ष मला मित्राच्या माझ्या मित्राला शोधण्यात होतं, त्यामुळे मित्राला शोधत होतो.
हम्म.
आणि मग मागणं मला आवाज यायला सुरुवात झाली, ए मला लिंबू पाहिजे, मला अंड दे, मला मटण दे, असं ठराविक वेळेत म्हणजे मिनटा मिनटांनी असे आवाज यायला लागले.
कसले? हम्म. हम्म.
आणि मी एंटर हा आणि मी जेव्हा मागणं एंटर झालं ना, तर मला असं एंटर झालेलं कळलं आणि मला असा पांढरा पायजमा दिसलेला फक्त, मला बाकी काहीच नव्हतं दिसलं, की शरीर काही काहीच नव्हतं, मला फक्त पांढरा पायजमा दिसलेला.
हम्म. शरीर धड वगैरे काय? हम्म.
आणि मला एवढं कळलेलं की कोणतरी मागं आपल्या आहे, पण मला त्या माणसाच्या बोलण्याकडे किंवा त्या इकडे काही मी एवढं लक्ष दिलं नाही, कारण माझा फोकस सगळा माझ्या मित्राला शोधण्यात होता.
आणि मी त्या मित्राला शोधत राहिलो, कारण आणि खूप मोठी जागा होती, म्हणजे अशी काय छोटी किंवा कंजेस्टेड जागा नव्हती, फार मोठं भलं मोठं माळरान मोठं माळरान होतं.
हा, आता शेत म्हणल्यावर एकदम मोठं, एकदम ह्यूज.
त्यामुळं मी त्या मित्राला शोधत, त्यामुळे मी त्या व्यक्तीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. म्हणलं भाजबीज झाला असेल, कोणतरी बेवडा बेवडा माणूस असेल, आपल्याला मागत असेल, त्यामुळे मी दुर्लक्ष केलं.
बरोबर आहे. हम्म.
मी परत माझ्या मित्राला शोधत होतो मित्राला शोधत होतो आणि काही वेळाने तो आवाज बंद झाला.
हम्म.
आणि मग तेव्हा माझ्या मनी त्यांनी पण नाही म्हणलंय गेला असेल ते वैतागून गेला असेल.
तुला वाटलं असेल येऊन विचारून गेला असेल निघून, माहित आहे गोष्ट. हा.
आणि मी असं शोधत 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 त्या पाराच्या मागे गेलो आणि पाराच्या मागे गेल्यावर माझा मित्र तिथं बेशुद्ध अवस्थेत सापडला.
हम्म. बापरे.
ते बेशुद्ध अवस्थेत मी माझी पण फाटली तो, कारण आडव पूर्ण आडवाच म्हणजे त्याची पर शुद्धच हरपली होती.
डायरेक्ट झोपला होता तो.
आणि ते पाहून मी पण घाबरलो. पहिला माझ्या मनात विचार आला की अरे काय ह्यांनी जंगली जनावर बिनावर बघितलं काय, ह्याला कोणी चावलं का काय सापबीप चावला, म्हणून मी जरा घाबरलो.
चावलं साप वगैरे, हा जंगलातलं. हा. हम्म.
मी पण जरा सावध झालो. आईला म्हणलं आजूबाजूला काय जंगली जनावर बिनावर आहे का काय काय मला कळे ना. मग मी त्याला आपला कसा तरी उचलायचा प्रयत्न केला आणि त्याला उचलला. तर त्याचा उजवा खांदा म्हणजे उजवा हात माझ्या खांद्यावर टाकला, त्याला असा धरला आणि माझ्या मोबाईलचा टॉर्च चालूच होता.
हम्म. हा.
त्या पाराच्या इथनं मी त्याला उचलला कसा बसा आणि मी आपलं परत हळू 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 आपलं चालायला लागलो.
हम्म. हम्म. पण तो अख्ख्या मित्राला तू तुझ्या खांद्यावर घेतला होता.
हा म्हणजे असं त्याचा खांद्याला असं त्याचा उजवा हात आहे ना माझ्या खांद्यावर टाकलेला आणि त्याला बगलेत ना आपला डाव्या हाताने त्याला धरलेलं आणि आम्ही दोघं त्याला असं घेऊन हळू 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 मी आपला चालायला लागलो आणि चालायला लागलो.
हा. चालायला लागला. हम्म.
तर परत सेम तो मागाशी काही वेळापूर्वी जो मला आवाज आलता तो मला सेम यायला लागला, ए कुठं चाललास, तुला मी जाऊन देणार नाही, तू इथनं कसा जातो तेच बघतो, मला लिंबू पाहिजे.
हम्म. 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 पण तुला माणूस दिसत होता कोण बोल?
नाही पाय तोपर्यंत मला काहीच माणूस बिनूस दिसत नव्हता, मला फक्त आवाज येत होता मागून आणि तो इतकंच म्हणत होता, ए.
हम्म.